देहूरोडचे किवळे ग्रामस्थ सध्या वाहतूक डेपोची निर्मिती होत असल्याने चिंताग्रस्त आहेत. त्यामुळे तेथील रहिवासी यांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीत किवळे सर्वे नंबर सहासष्ट मध्ये आरक्षण क्रमांक चार एकशे तीन येथे अनधिकृतपणे कचरा वाहतूक केंद्राचे काम सुरू केले असून कचरा वाहतूक केंद्र रद्द करून नागरी वसाहतीपासून लांब सुरू करावे यासाठी किवळे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. किवळे गाव सन दोन हजार दोन मध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेत समाविष्ट झाल्यानंतर स्थानिक नागरिक, नगरसेवक, चिंचवड आमदार श्रीमती अश्विनी जगताप व मावळ लोकसभा खासदार श्रीरंग बारणे यांनी पिंपरी चिंचवड आयुक्त यांना सदर आरक्षण रद्द करावे याकरिता वारंवार पत्रव्यवहार केले. तर पिंपरी चिंचवडच्या महासभेत ठराव क्रीडांगण मंजूर होऊनही पिंपरी चिंचवड महापालिका पर्यावरण विभागाचे संजय कुलकर्णी यांनी पोलीस बंदोबस्तात काम सुरू केले. त्यामुळे किवळे ग्रामस्थ आक्रमक झाले असून अबालवृद्ध रस्त्यावर उतरले असून या कचरा वाहतूक डेपो हटवण्याची मागणी होऊ लागली आहे. कारण येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न जटिल तर होणारच आहे, तर दुसरीकडे हाकेच्या अंतरावर आयुध निर्माणी दारुगोळा कारखाना असल्याने भविष्यात या कचरा वाहतूक डेपोत कोणतीही अनुचित घटना घडली तर त्याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. जर येथील कचरा वाहतूक डेपो येथून हलवला नाही तर पिंपरी चिंचवड पालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या दालनात किवळे परिसरातील कचरा टाकण्यात येईल असा इशारा किवळे ग्रामस्थांनी दिला आहे. या कचरा वाहतूक डेपोच्या विरोधात किवळे ग्रामस्थांनी कचरा वाहतूक केंद्र आरक्षण रद्द करावे म्हणून आंदोलन व मोर्चा काढला. मोर्चाचे स्वरूप आंदोलनात झाल्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिका यांनी तात्पुरत्या स्वरूपात कचरा वाहतूक केंद्राचे काम बंद केले आहे. निर्णय होईपर्यंत काम सुरू करू नये असा इशारा आंदोलनार्थी किवळे ग्रामस्थांनी दिला आहे.
कायमस्वरूपी काम थांबलं नाही तर ह्या ठिकाणचा पूर्ण कचरा महानगरपालिका आयुक्ताच्या दालनात टाकला जाणार. आणि आमच्या आरोग्यासंदर्भामध्ये जर आमच्यासोबत खेळ करण्याचा प्रयत्न केला, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त शेखर सिंगजी आपणास सांगू इच्छितो.
किवळे सर्वे नंबर सहासष्ट ऑब्लिक एक दोन या ठिकाणी अ, अडीच एकर मध्ये कचरा वाहतूक केंद्र या ठिकाणी आरक्षित जागा आहे, परंतु त्यातील चोपन्न टक्के जागा ताब्यात आलेली असून आणि महानगरपालिकेने याचा करोडो रुपयाचं टेंडर काढून चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी कामकाज चालू केलेलं आहे. या ठिकाणी नियोजित जर वाहतूक कचरा वाहतूक केंद्र होतं तर महानगरपालिकेने या ठिकाणी बाजूला केविले बिल्डर नामकला या ठिकाणी का परवानगी दिली? जर आज परवानगी दिल्यानंतर अनेक गोरगरीब नागरिकांच्या ठिकाणी फ्लॅट घेतलेत, त्या नागरिकांची या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. कारण कचरा वाहतूक केंद्राचा या ठिकाणी असता खूप ज- खराब प्रमाणात वास येत असतो आणि त्याच्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला असून त्यामुळे आ- त्या नागरिकांनी आमच्याकडे तक्रारी केल्या आणि या ठिकाणी हा कचरा क- वाहतूक केंद्र आहे या ठिकाणी हलवण्यासाठी आमच्याकडे मागणी केली असून म्हणून आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
आरोग्यासाठी हा कचरा डेपो खूप हानिकारक आहे. आमच्या घरात लहान बालकं आहेत, वयोवृद्ध वयस्कर व्यक्ती आहेत, त्यांना शुद्ध हवा किंवा प्रदूषण प्रदूषण वियुक्त वातावरण मिळावं म्हणून आम्ही पिंपरी चिंचवड पासून एवढ्या लांब इकडं किवळेमध्ये आलो होतो. पण इथे येऊन जर आम्हाला प्रदूषणास भागीदार नाही व्हायचंय म्हणून आमची नगरपालिकेला एवढीच मागणी आहे की इथला हा जो कचरा डेपो आहे हा इथून सरकवण्यात यावा.